अमरावती शहरात कोरोना रुग्ण संख्येत घट झाली असताना आता नवीन आजाराने नागरिक चिंतेत दिसत आहे. गेल्या वर्षी अमरावती जिल्ह्याला डेंग्यू आजाराने ग्रासले होते, तोच आजार आता पुन्हा निर्माण झाला आहे. याला कारणही तेच आहे. अमरावती शहरात असलेलं स्वच्छता अभियानाचे तीन तेरा. पावसाळा सुरू झाला, त्यातही आता जुलैच्या शेवटी सर्वत्र धोधो पाऊस बरसला आणि याचवेळी ठिकठिकाणी कचऱ्याचे ढिगारे, काही प्रभागात कचऱ्याने साचलेल्या नाल्या याकडे कंत्राटदाराचे मनमानी कारभार आणि कासवगतीने केलेले यामुळे याचमुळे आज सर्वत्र डेंग्यूचे रुग्ण निर्माण झाले आहे. हीच परिस्थिती पाहून शेवटी अमरावती शहराच्या आमदार सुलभा खोडके यांनी तात्काळ मनपा कार्यालयात बैठक घेऊन मनपा अधिकाऱ्यांना धारेवर धरले. यासोबतच खोडके यांनी प्रियदर्शनी मार्केटसह अनेक विषयांवर माहिती जाणून घेतली. त्यांनी मनपा आयुक्त प्रशांत रोढे यांच्यासह सर्व विभाग प्रमुख, उपायुक्त यांच्याशी चर्चा केली. येणाऱ्या दिवसात अमरावती शहरात जर स्वच्छता दिसून आली नाही, अंमलबजावणी झाली नाही तर कडक कारवाई करण्याचे आदेश खोडके यांनी दिले आहे. मात्र पावसाळा संपायला आता केवळ एकच महिना शिल्लक असताना त्यातही अमरावतीत डेंग्यूचे ठिकठिकाणी अनेक रुग्ण आढळून आल्यानंतर आमदार महोदय आपणासही तातडीची बैठक घेण्यास उशीर झाला नाही का? डेंग्यूचे रुग्ण आढळून न येण्याकरिता स्वच्छतावर आधीच सक्तीचे आदेश देणे गरजेचे नव्हते का, असा प्रश्न निर्माण होत आहे. अमरावती शहरातील अंबा नाल्यातील कचरा मनपाने पूर्ण काढला का? वडाळीच्या परिसरात आपण अंबा नाल्याची पाहणी केली का? त्याच नाल्याच्या काठावर राहणाऱ्या याच नाल्यातील साचलेला गाळ कचऱ्याने किती ग्रस्त आहे? फक्त कागदावरच कामे आणि प्रत्यक्षात काम अधुरे ही याच विभागात संकल्पना प्रसिद्ध आहे. आरोग्याच्या नावावर शासन चाळीस करोड खर्च करीत आहे, तर इकडे अमरावती शहरात घाणीचे साम्राज्य पसरलेले आहे. मग डेंग्यू जीवघेणा आजार होणार नाही का? आता खोडके आपण घेतलेल्या तातडीची बैठकीनंतर खरंच अमरावती शहरात स्वच्छतेला सुरुवात होणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
महानगरपालिकामध्ये अमरावती मतदारसंघामध्ये अमरावती महानगरपालिकेचा पूर्ण भाग येतो आणि आजच्या या मीटिंगमध्ये कारण आपण पाहतोय की एक दीड वर्षापासून अमरावती शहरामध्ये कोविडचे खूप रुग्ण वाढले होते आणि आता कोविड संपण्याच्या येत आहे, परंतु तिसरी लाट येणार आहे म्हणून या संदर्भात सुद्धा चर्चा आहे. आणि आज आपण बघतोय की अमरावती शहरामध्ये जिल्ह्यामध्ये कोविडचे पेशंट फार कमी झाले, परंतु गेल्या पंधरा दिवसापासून पाहताय की डेंग्यूचे पेशंट आपल्या इथे सुरुवात झालेली आहे आणि या डेंग्यूचे पेशंट वाढत असताना आपल्या अमरावती शहर स्वच्छ, सुंदर आणि चांगलं असलं पाहिजे, कचऱ्याची विल्हेवाट झाली पाहिजे आणि म्हणून त्या ठिकाणी स्वच्छतेचा हा विषय घेऊन आजची ही मीटिंग घेण्यात आली. आणि डेंग्यू हा फैलणार नाही, कारण कोविड यायच्या आधी आपण पाहतो की डेंग्यू अमरा अमरावती शहरामध्ये आला होता, जिल्ह्या शहरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आला होता, पेशंट प्रत्येक घरात डेंग्यूचा गेला होता. मग आता सुरुवात झाली, आता जर नियंत्रण नाही ठेवलं तर उद्या आपण भविष्यात डेंग्यूसुद्धा वाढू शकतो.
कारण काय झालं की आतापर्यंत कोविडच्या माध्यमातून जी परिस्थिती निर्माण झाली होती की कोविड हा तिसरा आजार येणार आहे, म्हणजे तिसरी लाट येणार आहे आणि तिसरी लाट येणार आहे म्हणून त्या संदर्भातसुद्धा आतापर्यंत आपण नियंत्रण ठेवण्याचं काम करत होतो. आपण नशिबाने महाराष्ट्रामध्ये तिसरी लाट आली नाही, आपल्या जिल्ह्यातसुद्धा सुद्धा आली नाही आहे. आणि आपल्या अमरावती शहरामध्ये आपण बघतोय की काल परवापर्यंत पेशंट बरेच होते, परंतु आता आठ दिवसात आपले कोविडचे पेशंट कमी झाले आहे. परंतु नुकताच आता डोंग डेंग्यूला सुरुवात झाली आहे आणि डेंग्यूला सुरुवात झाल्यामुळे आज ही मीटिंग घेण्यात आली. पावसासुद्धा जून जुलैमध्ये पा जूनमध्ये पाऊस आला नाही, जुलैला आता पाऊस सुरुवात झाली आहे आणि नुकताच आता आठ पंधरा दिवसातच भरपूर पाऊस आला, म्हणून आत्तापासून आपण स्वच्छतेकडे जर लक्ष ठेवलं तर डेंग्यू वाढणार नाही, म्हणून याचे आपले प्रयत्न केले पाहिजे. अधिकाऱ्यांचं त्याच्यावर नियंत्रण असलं पाहिजे स्वच्छतेवर, कारण आज आपण बघतो की अमरावती महानगरपालिकेमध्ये जे काम करणारे एस I S आयच्या हाताखालचे आहे तेच लोकं काम करत आहे. अधिकारी त्याच्याकडे कुठं संपूर्ण दुर्लक्ष करत आहेत. कारण प्रत्येक भागातून लोकं माझ्याकडे येतात, विचारतात काही असं हा कचरा उचलला नाही, ही नाली साफ नाही. आपण बघितलं आहे की बऱ्याचशा लोकांच्या एरियामध्ये घरात पाणी गेलं आणि त्या ठिकाणी मी जाऊन आली, त्या ठिकाणी अधिकाऱ्यांशी त्या ठिकाणी बोलली आणि तिथे साफसूफ करून घ्या, तर घेऊ नये म्हणून अधिकाऱ्यांनी आता बाहेर निघालं पाहिजे, अधिकाऱ्यांनी फिरलं पाहिजे. प्रत्येक सहाय्यक आयुक्त असेल, त्या ठिकाणी असणारा आयुक्त असेल, त्या ठिकाणी कसं आपले अधिकारी असेल, त्या आरोग्य अधिकारी असेल, यांनी सगळ्यांनी फिरलं पाहिजे आणि त्यांचं नियंत्रण जे पण देत नाही तेपर्यंत अमरावती शहर स्वच्छ सुंदर होऊ शकत नाही. म्हणून याबरोबर बरोबर आहे, महानगरपालिका सगळ्यात जास्त खर्च हा स्वच्छतेवर होतो.
ज्या परिस्थिती
चौदा वित्त आयोग असेल, पंधरा वित्त आयोग असेल, सगळा कचरा म्हणजे आपण मग ते स्वच्छतेवर खर्च केला पाहिजे. खर्च होतो, दाखवला जातो कागदोपत्री, पण तो त्या माध्यमातून या ठिकाणी आपण जो विषय घेतला, नाल्याचा विषय केला, खरीच परिस्थिती आहे, फार भयानक परिस्थिती आहे. आणि या ठिकाणी आता आमदारांनी लक्ष देऊन त्या ठिकाणी नाला साफसफाई करून घेण्याचं सांगण्याचं काम आहे आणि सांगितल्यानंतर ऐकत नाही, ऐकत नाही म्हणून आज मी ही मिटिंग घेतली आहे की आता तुम्ही जर केले नाही तर मग आता पुढचं पाऊल आम्ही उचलू.
ऐकलं नाही तर काय असं अपराध असेल असं यावर?
नाही, त्याच्यावर कारवाई करणार, आम्ही कारवाई करणार अधिकाऱ्यांवर, कारण नियंत्रण ते ठेकेदार असेल काय असेल ते त्यांचा विषय आहे, तो विषय आमचा नाही आहे. माझा आमचा विषय आहे या ठिकाणी महानगरपालिकेचं असेल, आयुक्त असेल, उपायुक्त असेल, त्या सहाय्यक आयुक्त असेल, यांनी बाहेर निघावं आणि जी साफसफाई होती ती स्वतः जाऊन डोळ्यांनी पाहावं आणि करून घ्यावं. नाही केली तर त्याच्यावर आम्ही कारवाई करणार.
अजय शृंगारेसह प्रदीप इंगोले, विदर्भ न्यूज, अमरावती.